मराठी सिने इंडस्ट्रीतले अभिनेते पंढरीनाथ कांबळे सध्या बिग बॉसच्या घरात स्पर्धक म्हणून खेळ खेळताना दिसत आहेत. पण एका नवोदित अभिनेत्रीने त्यांच्या अभिनयावर आणि फिल्मी करिअरवर केलेल्या वक्तव्यामुळे वादाला तोंड फुटलं होतं. बिग बॉसच्या घरातील स्पर्धक जान्हवी किल्लेकर हिने पॅडी कांबळेच्या करिअरवर नको ते वक्तव्य केल्याने तिच्यावर चारही बाजूने जोरदार टीका सुरू होती. इंडस्ट्रीतले अनेक कलाकार पॅडी यांच्या बाजूने उभे असल्याचे सोशल मीडियावर सांगितलं. दिग्दर्शक राजेश देशपांडे यांनी पॅडी याच्यासाठी शेअर केलेली पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. काय आहे राजेश देशपांडे यांची पोस्ट? आमचा पॅडी म्हणजेच पंढरीनाथ कांबळे उर्फ छू खऱ्या अर्थाने हाडाचा कलावंत. काही वर्षांपूर्वी तो लोकल ट्रेनमधून फर्स्ट क्लासमधून प्रवास करून यायचा, तेव्हा त्याला पांढर कपडी अत्तर अर्धी फर्स्ट क्लासी लोक "अरे ये फर्स्ट क्लास है, नीचे उतरो" म्हणून त्याला अपमानित करायचे. त्यांना काय माहिती हा कोण आहे तो. तर तेव्हा पॅडीला मी एक सल्ला दिला होता की असं पुन्हा कोणी बोललं तर त्याला जवाब दे, ये फर्स्ट क्लास है तो फिर आप यहाँ क्या कर रहे हो? आणि पॅडी माझ्या गंगूबाईमधील संवादाप्रमाणे हा पण संवाद वापरू लागला. त्यातून तो ट्रेनमध्ये सुद्धा हशा मिळवू लागला. आताही मी त्याला हाच सल्ला देईन की तिथेही एवढंच बोल, आप यहाँ क्या कर रहे हो? राजेश देशपांडे यांनी पोस्ट शेअर करत पंढरीनाथ यांना पाठिंबा दिलाय. या पोस्टवर नेटकऱ्यांनी देखील लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केला आहे. पंढरीनाथ कांबळे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.